नमस्कार, मी स्वप्नील, स्वागत आहे पुन्हा एकदा शिवार mh29 या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज पुसद इथे पशुपक्षी प्रदर्शन आहे आणि त्यासाठी मी जवळपास 150 किलोमीटरचं अंतर पार करून इथं आलेलो आहे. म्हणजे आपल्या शाळेवरून मी सकाळी 7ला निघलो आणि 10, 10:30ला या ठिकाणी पोहोचलो आहे. तर पशुप्रदर्शनाला सुरुवात झालेली आहे. भरपूर सारे गाई, म्हशी, बैल या ठिकाणी आलेले आहे. तर आपण आता एकेकानं पाहू काय काय आलेलं आहे आणि कोणत्या जातीचे पक्षी या ठिकाणी आलेले आहे, प्राणी आलेले आहे. तर सर्वांची माहिती घेऊ. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि कोणी आपल्या कॉन्टॅक्टमधले असले तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनाही हे पक्षी आणि प्राणी पाहायला भेटतील, नाही का. तर चला मग पाहू व्हिडिओ हा शेवटपर्यंत. या ठिकाणी आपल्याला लाल कंधारी, गावरान, जर्सी, खिल्लार, म्हैसुरी खिल्लार अशा प्रकारच्या बैलजोड्या पाहायला भेटत आहे. पाहू शकता, समोरची लाल कंधारी बैलजोडी सुंदर आहे आणि काही गावरानी आहे लाल कलरमध्ये, काही पांढरे आहे.
बोला.
बोला दादा, गाय आणली का?
हो, कारोड आहे आपली.
हो का? गावरान आहे का काही? जर्सी नाही का? समोरचा गट जो आहे तो देशी गायींचा आहे. त्याच्यामध्ये गीर, गावरान, हरियाणा, कांकरेज अशा गायी आपल्याला दिसत आहे. आणि या ठिकाणी आणलेले आहे कोंबडी. डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यालयाचे आहे, वरुड इथले आहे आणि खूप मोठ्या आकाराची कोंबडी आहे. कावेरी अशी जात दाखवली याच्यावर, पण असं वाटत नाही कावेरी असतील म्हणून, पण आकार खूप मोठा आहे.
तिथे कॉलेजवर कावेरी.
बीटल. बीटल जातीचा हा बकरा आहे आणि जाफराबादी रेडा आहे. पाहू शकता, प्युअर जाफराबादी आहे. त्याचं शिंग आणि त्याचं कपाळ बघा. खिल्लार बैलजोडी.
दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा नाव काय आपलं?
आपलं धनंजय गणेश दळवी.
बरं, गाव कोणतं आहे?
पुसद.
पुसदच आहे का नाही?
हो.
हे जोडी आपली म्हणजे दाताला कशी आहे ते?
चार जाती आहे.
चार दाती आहे का?
हो.
किती वर्षापासून येतात आपल्याकडं?
ते आता घेतली, एक महिना झाला.
असं का?
हो.
बरं, चांगली जोडी आहे, खूप सुंदर जोडी आहे. आणि आता इथं मग फक्त प्रदर्शनासाठी आणलेलं आहे का विक्रीसाठी बी आहे?
नाही, प्रदर्शन.
फक्त प्रदर्शनासाठी आणले, म्हणजे शोकाना जोडी ठेवली नाही का?
स्वतःसाठी.
बरं, खूप सुंदर जोडी आहे दादा. ठीक आहे दादा.
Thank you.
आपल्याला तुम्हाला बोलवायचं होतं ते एकासाठी. जाऊ दे आता, जोड जोड झाला आता, जोड
हां, घाटंजीच्या बाजारामध्ये जमत एक नंबर.
तिथं कोण आपल्या घरी कोण ऐकते
अरे नमस्कार दादा, काय गोरे प्रदर्शनाला आणले का? कसं काय दाताले?
अवधात दोन दात.
अवधा दोन दात आहे का नाही? कामागिमाला सुरू आहेत काय?
हो.
फक्त प्रदर्शनासाठी आहे का विक्रीसाठी बी आहे?
विक्रीसाठी आहेत ना.
विक्रीसाठी बी आहे का? असं काय किंमत काय सांगायची मग याची?
2 लाख सांग.
2 लाख किंमत सांगायला नाही का? कामा किंमत चालू आहे, काही मारते गिरते?
नाही नाही.
बरं दादा, मोबाईल नंबर सांगून दे एकदा आपला.
97 63 04 17 17.
97 63 04 17 17. ठीक आहे दादा.
काय म्हणा लागली
ठीक आहे दादा, धन्यवाद.
गाड्या गाड्या या कोणी लवकर.
मामा नाव काय आपलं?
संभाजी देशमुख.
गाव कोणते?
श्रीरामपूर, गौडीपूर.
कवडीपूर नाही का? हे कारोट किती महिन्याची?
5.
5 महिन्याची. म्हणजे जातीन कोणती ते? जातीत कोणती येते?
गिर गिर
गिरमध्ये. 5 महिन्याची कारोट नाही का? हे फक्त प्रदर्शनासाठी आणली का विक्रीसाठी बी आहे?
विक्रीसाठी.
परदेशी विक्री बंद आहे, विकतच नाही, गाई विकत नाही कोणतीच.
फक्त प्रदर्शनासाठी नाही का? बरं बरं,
घरी 5-6 गाई आता विकत नाही.
ठीक आहे मामा, धन्यवाद. हा
काजळ टाकायली.
मामा राम राम. नाही नाही, मी शाळातून आलो स्पेशल यासाठीच. गोरे आपले काय?
हो.
कसं काय दाताला?
सहा दात करतात.
येडे मित्र आमची घे फोटो.
बापू राम राम. बापू बापू नाव सांगून दे एकदा आपलं.
सहा दात करतात. हां, सांगा, तुमचं नाव सांगा.
नाव सांगून दे.
महादेव माने.
महादेव माने. गाव कोणतं आहे? धनसर आहे नाही का? बापूकडे आपण पहिलेही जोड्या पाहिल्या, सुंदर जोड्या राहते. ही जोडी कसं काय बापू दाताला?
6 1 दात.
6 दात कडदात. आणि आज इथं म्हणजे फक्त प्रदर्शनासाठी आणलं का काही विक्रीचं बी आहे?
नाही, विक्रीसाठी आहे, दोन्ही बी आहेत.
दोन्हीसाठी आहे ना?
हो हो.
घरची जाई.
हो, इकरीसाठी बिन घरच्यासाठी.
हां, म्हणजे जर विकायचं जर म्हणलं तर काय किंमत सांगसाल?
1.5 लाख सांगायचं.
1.5 लाख किंमत सांगता नाही का? कामा किंमत खात्री देता?
गॅरंटी उभ्यानं आव थाणून देऊ.
काही मारते गिरते असं काही?
त्याची काळजीच करू नका, लेकराला सांभाळायला.
हां हां, बरं बाबू, बैल चांगले आहे, मस्त आहे बैल दिसायला. पाहू आपण आता दुपारपर्यंत काय होते ते रिझल्ट काय ते नाही का. ठीक आहे बापू, धन्यवाद. हा, धन्यवाद म्हटलं.
हा, धन्यवाद. क्या रहीम भाई, क्या लाए?
भाऊ आपला आहे काय? आणि म्हणजे आता किती महिन्याचा आहे? 6 महिन्याचा आहे का? म्हणजे तयारीसाठी आणला का? नाही, आता इथं परदेशामध्ये आणला नाही का? पण घरी म्हणलं खरेदी तुम्ही कशासाठी केला? शर्यतीसाठी केला ना? हो. आपलं नाव आणि गाव सांगून दे एकदा.
सुरेश सोनमने, राहणार कारला.
कारला आहे ना? बरं ठीक आहे भाऊ.
जाणार नाही याची सर्वांनी पशुपालकांनी नोंद घ्यावी ही विनंती. आणि
मामा नमस्कार. मामा नाव काय म्हणलं आपलं? बरं बरं. गाव कोणतं आहे आपलं? जवाहरनगर धुंदी. आणि हे जे गाय आणली आपण, हे म्हणजे जातीत कोणती आहे मामा? हरियाणा. हरियाणामध्ये नाही का?
हॅलो,
किती वेळ येतात आहे गाई?
सर्व सन्माननीय परीक्षकांना नम्र विनंती आहे की 12 वाजता त्यांनी आपले कागदपत्र घेऊन परीक्षणाला सुरुवात करावी अशी मी आयोजन समितीतर्फे विनंती करतो.
पहिल्या येतात आहे. आणि आता सध्या दुधाला वगैरे कसं काय मग? 4 2-2 लिटर सुरू आहे एका टाईम. आणि म्हणजे इथं फक्त आता प्रदर्शनासाठी आणली का काही दुसरं विक्रीसाठी बी आहे?
आणि ज्या पशुपालकांनी आपली नोंद केलेली नाही त्यांनी कृपया आपली नोंद करून घ्यावी आणि 12च्या नंतर कुठल्याही प्रकारे
फक्त प्रदर्शनासाठी आणली नाही का? बरं मामा, गाय गाय चांगली आहे तुमची दिसायला. काय सोबत काय गोर आहे का? गोर आहे नाही? हो हो. बरं ठीक आहे मामा, धन्यवाद मग. हो दादा, काय गाय आणल्या का काय?
नोंदणी घेतली. आणि पंचायत समिती पुसदतर्फे हे भव्य तालुकास्तरीय पशु प्रदर्शनी आपल्या पुसदमध्ये
कोणत्या आहेत हे आपल्या गाय? दोन्ही जर्सी आहे का? हे कसं काय म्हणजे दुधा गिधाला काय असतं काय हे?
हे 9-9 लिटर एका टाइमला,
अर्थात या पुष्पावती नगरीमध्ये आलेल्या सर्व
किती? 9 का? एका टायमाला?
एका टाइमला 9.
बरं बरं.
पशुपालकांचं, शेतकरी बांधवांचं, सर्व
आपलं नाव आणि गाव सांगून दे एकदा.
शिवाजी डुलकर, कोपरा.
कर्मचारी वृंदांचं
बरं बरं ठीक आहे दादा, धन्यवाद. हा, मस्त आहे गाई तुमच्या.
पशुसंवर्धन विभागातर्फे, जिल्हा परिषद यवतमाळ तर्फे, पंचायत पुसद तर्फे सहर्ष स्वागत आहे.
ही कोणती होय याच्या? काय दादा नाव आपलं?
आपलं हर्षद सुकळकर.
स्वागतम सुस्वागतम.
गाव कोणतं आहे?
कोपरा.
कोपराच आहे का? गाय कोणती याची आहे का आपली?
हो.
दुधा कितीला काय असते मग हे?
दुधा की त्याला इथे 16 दे.
दोन टाईमचं 16 लिटर. आता किती येतात ते?
हे दुसरे आहेत आता.
दुसरे येतात. आणि आज फक्त प्रदर्शनासाठी आणली का काही विक्रीचं आहे काही?
विक्रीला बी आहे ना परत दिवशी.
बरं, विक्रीसाठी म्हणलं तर काय किंमत काय सांगसाल?
इथे 90 सांगायलो.
90 सांगायला. आपला मोबाईल नंबर दादा?
सर्व पशुपालकांना विनंती आहे,
96
96 99 52 05 75.
99 22
त्या पेंडॉलच्या
0575.
05
बाजूला आपल्या पिण्याच्या पाण्याची
96 99 52 05 75.
0575. ठीक आहे.
व्यवस्था केलेली आहे. तेव्हा पाणी हे महत्वाचं आहे, करायचं आहे.
मित्रांनो, नुकतंच म्हणजे पशु प्रदर्शनाला या ठिकाणी सुरुवात झालेली आहे आणि सुंदर सुंदर बैल, गाई, म्हशी, बकऱ्या आणि कोंबड्या या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटत आहे.
तेव्हा सर्व पशुपालकांना विनंती आहे, आपल्या पिण्याच्या पाण्याची व्यवस्था या पेंडॉलच्या बाजूला केलेली आहे. कृपया आपण पाणी पिण्यासाठी त्या ठिकाणी जावं.
समोरची जोडी पाहू शकता, गावरांमध्ये पांढरे गोरे आहे, सुंदर गोरे आहे. त्यानंतर हे गावरांमध्ये तांबडे बैल आहे, लाल कंधारमध्ये हे गावरान बैल. तर अशा प्रकारच्या सुंदर सुंदर जोड्या आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटते. बघा, लाल कंधार किती मोठ्या मापाचे बैल आहे, त्या माणसाच्या हाईटचे बैल आहे, पाहू शकता. राम राम बाबू, एक बैल आणले नाही का? हे बघा, आबाजीन कसं काय दाती आणले?
त्याचे आले.
दाती आणले का? बरं, मस्त आहेत बैल. हो, चांगले आहेत. तर अशा प्रकारचं प्रदर्शन आहे. फक्त आपली अडचण आहे का आपल्याला थोडं अर्जंट काम आल्या कारणानं घरी जावं लागत आहे, त्याच्यामुळं जास्त वेळ आपण इथं थांबू शकत नाही.
हॅलो, एक नम्र सूचना आहे.
पण बऱ्यापैकी आपण जोड्या गाई कवर केलेल्या आहे, थोड्याच राहिलेल्या आहे.
गट ई हा 18 क्रमांकाचा बिल्ला या ठिकाणी सापडलेला आहे. कृपया हा गट ई 18 नंबरचा बिल्ला ज्यांचा असेल कृपया स्टेजच्या बाजूला येऊन घेऊन जावा.
ते आता काही चॅनल दुसऱ्या चॅनलवरही पाहायला भेटतील तुम्हाला. बाकी चॅनलवालेसुद्धा इथं येतीलच का नाही का?
पशुपालकांना विनंती आहे की गट ई 18 नंबरचा हा बिल्ला आमच्याकडे आलेला आहे, तेव्हा या स्टेजच्या बाजूला येऊन आपण घेऊन जावा, ही नम्र विनंती.
पण अशा प्रदर्शनाला आपण स्वतः भेट द्यायला पाहिजे, कारण बऱ्याच गोष्टी आपल्याला तिथं माहिती होतील. आणि एक म्हणजे लोक कसे बैल सांभाळते बुवा, त्या तसं आपल्याला एक थोडं त्याच्याबद्दल मार्गदर्शन भेटते नाही का?
खरं म्हणजे पशुपालकांमध्ये जनावरांची देखभाल संगोपन करून त्यांचे आरोग्य सुधारण्याची मॅडम ह्याही या ठिकाणी उपस्थित झाल्या, त्यांचंही आम्ही सहर्ष स्वागत करीत आहोत.
बघा, लाल सुंदर लाल कंधार जोडी आहे की सुंदर आहे. समोरची ढवळी जोडी बी. तर अशा प्रकारचे पूर्ण पेंडॉल लागलेले आहे. प्रत्येक वेगवेगळ्या गटाचे पेंडॉल आहे. जर्सी गाईचं वेगळं आहे, गावरान गाईचं वेगळं आहे आणि मैदानही खूप मोठं आहे. आणखीही जोड्या या ठिकाणी येतील, पण आपल्याला जायचं आहे घरी. तर ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि दिलगिरी पण की व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत नाही दाखवू शकलो.